प्रतिबंधित तंबाखूसह एकूण सात लाखांचा मुद्देमाल जप्त, बिटरगाव पोलीस स्टेशनची कारवाई. नुकतेच महाराष्ट्र शासनाने वीस जुलै दोन हजार चोवीस पासून घातलेल्या निर्बंधानुसार यवतमाळ जिल्ह्यात सद्यस्थितीत या विरोधात मोहीम राबवल्या जात असून तेरा डिसेंबर रोजी रात्री दरम्यान बिटरगाव पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून महिंद्रा ऑटो क्रमांक एम एच शून्य तीन ए एच सात सहा तीन सहा मधून सुगंधी तंबाखूची अवैध वाहतूक होत असताना बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत सापळा रचून सोईट ते ढाणकी रोडवर वाहन थांबवून ऑटो चालक तौफिक खान फकीर खान वय पस्तीस वर्ष राहणार जामा मस्जिद वॉर्ड उमरखेड यास ताब्यात घेऊन अठरा बॉक्समध्ये नऊशे पॅकेट किंमत अंदाजे पाच लाख चाळीस हजार रुपयांचा सुगंधी तंबाखू व वाहन असा एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी विरुद्ध दोन हजार चोवीस कलम दोनशे त्र्याहत्तर, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस तीन पाच बी एन एस सह कलम एकोणसाठ अन्न व सुरक्षा व मानदे कायदा सन दोन हजार सहा नियम व नियमने दोन हजार अकराचे अंतर्गत कार्यवाही करण्याची प्रक्रिया वृत्त लिहीपर्यंत सुरू होती. प्रतिनिधी निलेश पिलवंड, ढा ढाणकी.